किरण वानखेडे, वय वर्षे 44, राहणार नागपूर, यांना लिव्हर सिरोसिसचा त्रास होत होता. त्यांच्या लिव्हरला आणि संपूर्ण शरीराला खूप सूज आली होती. त्यांना अनेक उपचार करूनही आराम मिळत नव्हता. डॉक्टरांनी त्यांना लिव्हर cirrhosis झाल्याचे निदान केले आणि त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला.
माझं नाव किरण वानखेडे. माझं वय 44 आहे आणि मला डिसीज होता liver cirrhosis. सुरुवातीला आम्ही खूप उपचार केले, कारण लवकर लवकरच माझी तब्येत खराब व्हायची, पण त्याचं कारण काही कळत नव्हतं. कुणी सांगायचं लिव्हरवर सुजन आहे, कुणी सांगायचं कोणती दुसरी बिमारी आहे, कुणी सांगायचं आतड्याचा TB आहे, त्यावर सुद्धा उपचार घेतले, पण त्याचा काही फरक पडला नाही. आणि त्याच्यानंतर माझी तब्येत जास्त सालावली, पूर्ण अंगावर सुजन आलेली, चालता यायचं नाही, फिरता यायचं नाही, उठणं बसणं मुश्किल होऊन गेलं होतं. अशातच मी 15 आणि 16 मध्ये भरती झाले सावंगीच्या हॉस्पिटलमध्ये. तिथे माझी ट्रीटमेंट सुरू होती. तिथे मोठे मोठे डॉक्टर्स माझ्याकडे यायचे, माझी स्टडी करायचे आणि पूर्ण रोगाबद्दल विचारायचे.
लिव्हर सिरोसिसच्या आजारावर त्यांनी अनेक वर्षे ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक उपचार घेतले, पण त्याचा काही फरक पडला नाही. त्यांची प्रकृती अधिक गंभीर होऊ लागल्यामुळे त्यांना पुन्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट हा एकमेव पर्याय असल्याचे सांगितले.
इव्हन ज्या काही रक्ताच्या टेस्ट आहे त्या सर्व त्यांनी सर्वच टेस्ट केल्या, पण त्यांना काहीच कळत नव्हतं. शेवटी त्यांना कळलं की हिला liver cirrhosis आहे, पण त्याचं कारण काय आहे हे त्यांना कळालं नाही. त्याचं कारण शोधण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, वेगवेगळ्या टेस्ट केल्या. पुन्हा शेवटी त्यांनी मला डिस्चार्ज दिला आणि गोळ्या देऊन त्याच ॲलोपॅथीच्याच गोळ्या माझ्या सुरू होत्या. त्याच्यानंतर 2021 मध्ये माझी तब्येत पुन्हा खालावली, पुन्हा मला भरती करण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की लिव्हर ट्रान्सप्लांट शिवाय पर्याय नाही, ते करावंच लागेल, त्याशिवाय कोणताही उपचार नाही ॲलोपॅथीमध्ये. आणि दुसरा ॲलोपॅथीच्या डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की याच्यावर काही इलाजच नाही दुसरीकडे, हाच एक उपाय आहे ट्रान्सप्लांट.
2021च्या रिपोर्टनुसार त्यांचे एकूण bilirubin 21.8, direct bilirubin 17.6, indirect bilirubin 4.2 आणि सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या लिव्हरचा आकार 11 सेंटीमीटर इतका वाढला होता. त्यांना त्यांच्या नातेवाईकांकडून मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली. ते मॉडर्न होमिओपॅथीच्या नागपूर शाखेत गेले. तिथे त्यांना आशा मिळाली की त्यांचा आजार कोणत्याही ऑपरेशनशिवाय बरा होऊ शकतो.
तर अशातच आम्हाला ते ऑपरेशन वगैरे करायचं नव्हतं, लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं नव्हतं, कारण त्यामध्ये बराच पैसा खर्च होणार होता. यातच शेवटी आम्ही सुट्टी घेऊन घरी आलो आणि त्याच्यानंतर माझ्या काकांनी एक पेशंट नेला होता मॉडर्न होमिओपॅथीमध्ये नागपूरमध्ये. लिव्हरचाच पेशंट होता, तो बरा झाला. तर माझ्या काकाला वाटलं की आपण एकदा तरी तिथे जाऊन पाहावं, म्हणून आम्ही गेलो. नागपूरला जेव्हा गेलो तर त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. म्हणजे जी जगण्या म्हणजे ऑपरेशन होणार नाही आणि आपण आता आपलं आयुष्य कमी आहे हे असं जेव्हा वाटत होतं तेव्हा त्यांनी आम्हाला आशा दाखवली की नाही, तुमचा liver cirrhosis बरा होऊ शकतो मॉडर्न होमिओपॅथीमुळे. आणि त्याच्यामुळं मग त्यांनी सांगितलं हे असं असं आहे, असं असं औषध तुम्हाला घ्यावं लागेल, 15 दिवसाचं घ्या. त्या 15 दिवसामध्येच मला बराचसा फायदा झाला.
उपचार सुरू केल्यानंतर 15 दिवसातच त्यांना तब्येतीत चांगले बदल जाणवू लागले. मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर 3 महिन्यांच्या कालावधीतच त्यांच्या शरीराची सूज पूर्णपणे कमी झाली.
त्या 15 दिवसामध्येच मला बराचसा फायदा झाला, म्हणजे त्याचा असर दिसला मला माझ्यावर, माझ्या चेहऱ्यावर, माझ्या बॉडीवर सुजन उतरली, चेहऱ्यावर ग्लो आला. 15 दिवसातच मला बरं वाटायला लागलं. मी फिरायला लागली, जी चालू शकत नव्हती, पूर्ण हातापायाची सुजन थोडी कमी झाली. तर हा बदल जाणवला, त्याच्यामुळे आम्ही ती कंटिन्यू ठेवली. त्यांनी काही सांगितलं, डाएटबद्दल सांगितलं, सर्व काही ते त्या पद्धतीने आम्ही सर्व व्यवस्थित करत गेलो. आणि 3 महिन्यामध्ये जी सुजन होती ती तर राहिलीच नाही. आणि माझं जेव्हा 2015-16 मध्ये मी भरती होती तेव्हा लिव्हर फायब्रोस्कॅन करतात ना, त्या टेस्टमध्ये माझं फायब्रोस्कॅन 35 होतं आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधांमुळं ते फायब्रोस्कॅन माझं 17वर आलं.
आणि त्याच्यानंतर परत 13 झालं, 13वर आलं.
किरणजींना डिसेंबर 2023 मध्ये कावीळ झाली होती. त्यांच्या भावाने मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने सर यांना फोन केला आणि सरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी तत्काळ मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. तेव्हा त्यांचे बिलीरुबिन 21 ते 22 इतके होते. पुढील 7 दिवसात त्यांच्या तब्येतीत चांगले बदल दिसू लागले. त्यांच्या छाती आणि पोटातील पाणी पूर्णपणे कमी झाले. 2024च्या रिपोर्टनुसार डायरेक्ट बिलीरुबिन 0.3, इनडायरेक्ट बिलीरुबिन 3 इतके कमी झाले आहे.
2023मध्ये डिसेंबरमध्ये मला जॉन्डिस झाली. तेव्हा माझं बिलीरुबिन 21 की 22 होतं. आणि तेव्हा विजय माने सरांना फोन करून माझ्या भावाने त्यांना सर्व कंडिशन सांगितली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही दवाखान्यातून सुट्टी घेऊन या, मी तुम्हाला औषध पाठवतो. त्यांनी तुरंत औषध पाठवली आणि त्या औषधीमुळं आम्हाला 7 दिवसातच फरक जाणवला. म्हणजे जे माझ्या पोटामध्ये, छातीमध्ये पूर्ण पाणी झालेलं होतं ते पूर्ण कमी झालं आणि 7 दिवसातच मला आराम वाटायला लागला.
आता त्यांना कोणाच्याही आधाराची गरज वाटत नाही. ते स्वतःचे काम स्वतः करू शकतात. त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट किंवा ॲडमिट होण्याची गरज नाही. किरणजी आता मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.